मित्रो नमस्कार. आज 28 जुलै जागतिक निसर्ग संवर्धन दिन. निसर्ग हा अर्थातच या विश्वाचा राजा म्हणून ओळखला जातो. निसर्गामुळेच आपलं मानवी जीवन आणि त्याचबरोबर संपूर्ण जी जीवसृष्टी आहे ती अबाधित या ठिकाणी असलेली दिसून येते. मित्र हो, दरवर्षी 28 जुलै हा जागतिक निसर्ग संवर्धन दिन म्हणून साजरा केला जातो. मानवजातीच्या समृद्धीसाठी आणि त्याचबरोबर या निरोगी पर्यावरणासाठी निसर्ग आणि जे जैवविविधता आहे त्यांच्या बाबतीत जनजागृती करण्यासाठी हा निसर्ग संवर्धन दिन म्हणून दरवर्षी साजरा केला जातो. या अनुषंगानं सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा. आपली वसुंधरा स्वच्छ, सुंदर आणि प्रदूषणमुक्त ठेवूया. झाडे लावू, झाडे जगू, निसर्ग आपला समृद्ध ठेवू. कारण पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन म्हणजे जीवसृष्टीचं रक्षण. हा आरोग्य, शिक्षण आणि पर्यावरणविषयक सामाजिक संदेश घेऊन आज जागतिक निसर्ग संवर्धन दिनाच्या निमित्तानं पलूस, आंधळी, वाजर आणि सध्या बलवडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली या ठिकाणी असलेल्या क्रांती स्मृतिवन हे या जिल्ह्यातील किंबहुना महाराष्ट्रातील एक निसर्गाचं अत्यंत असं एक सुंदर असं ठिकाण असणारं की ज्या ठिकाणी भाई संपतराव दादा पवार यांच्या माध्यमातून या क्रांती स्मृतिवनाची या ठिकाणी निर्मिती झालेली आहे आणि ते एक सुंदर असा संदेश निसर्गाच्या बाबतीत या ठिकाणी आपल्याला देऊन जातं. केवळ निसर्गच नाही तर देशासाठी ज्यांनी या ठिकाणी आहुती पत्करली किंवा देशासाठी ज्यांनी आपलं मोलाचं काम केलं अशा स्मृतींचं ठिकाण म्हणजे हे क्रांती स्मृतिवन. आमच्यासोबत आमचे मार्गदर्शक आदरणीय मारुती शिरतोडे सर की जे नेहमीच या निसर्गाबरोबरच या परिसरात किंबहुना संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व गोष्टींची अतिशय इत्थंभूत माहिती त्यांच्याकडे असते आणि तेही या जागतिक निसर्ग संवर्धनाच्या निमित्तानं आमच्यासोबत या ठिकाणी आहेत. त्यांना विनंती, आज या जागतिक निसर्ग संवर्धन दिनाच्या निमित्तानं आज आम्हाला त्यांनी महत्त्वपूर्ण असा संदेश या निमित्तानं द्यावा.
नमस्कार. आज जागतिक निसर्ग संवर्धन दिन. निसर्ग संवर्धन दिनाच्या निमित्ताने जगभरातील तमाम मानवजातीला माझा क्रांतिकारी सलाम.
जगामध्ये सर्वात श्रेष्ठ काय असेल तर तो निसर्ग. मानव हा सुद्धा निसर्गाचा अंश आहे. झाडे, वेली, पशु, पक्षी हे आमचे मित्र आहेतच, परंतु मानवजात टिकायचे असेल तर या सगळ्या निसर्गातल्या नैसर्गिक संसाधनाचा वापर हा कमीत कमी झाला पाहिजे, तो सुयोग्य पद्धतीने झाला पाहिजे. यासाठी जागरूकता निर्माण करण्याचा दिवस म्हणजे आजचा दिवस. निसर्गामध्ये असणारे खनिज असतील, हवा असेल, पाणी असेल, माती असेल अथवा अन्य सर्व निसर्गातल्या जैवविविधताच्या बाबतीमध्ये आपण मानव म्हणून एक संवेदनशीलपणे त्याकडे पाहिलं पाहिजे, त्याचं जतन केलं पाहिजे, त्याचं संवर्धन केलं पाहिजे. हेच मानवजातीला उपकारक ठरू शकतं. अशा पद्धतीचा संदेश आज जगभरामध्ये दिला जातो. या दृष्टीनं आपण सगळ्यांनी मिळून हातात हात घालून हा निसर्ग वाचवण्यासाठी एकत्रितपणे काम करूया, एवढंच मी आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा जागतिक निसर्ग संवर्धन दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
छान असा संदेश या निमित्तानं आज आपल्याला मिळतो आहे. आज कृष्णा केसकरसह मी Himmatrao Malame sir या आरोग्य शिक्षण आणि पर्यावरण विषयक दैनंदिन सामाजिक संदेशासह या ठिकाणी येऊन निसर्गाच्या सानिध्यात 2 मिनिटं आम्ही या ठिकाणी घालवली आणि सुंदर असा संदेश घेऊन या पद्धतीनं आपण कार्य करूया, हीच माफक अपेक्षा. धन्यवाद, नमस्कार. जागतिक निसर्ग दिनाच्या निरोगी आरोग्यमय हार्दिक हार्दिक शुभेच्छा.